आज त्या 4 दिवसाच्या वेळेत आज दुसऱ्या दिवसाची योगायोगाने कॅबिनेटसुद्धा झाली. म्हणजे निर्णय घ्यायला असेल घ्यायचा असेल तर अडचण नाही. कॅबिनेट 4 दिवसाच्या मध्ये आली होती. आजची पत्रकार परिषद अचानक बोलवण्याचं कारण 4 दिवसानं वेळ होऊन गेल्याच्या नंतर परत सरकारनं वेळ मागण्यापेक्षा परत सरकारनं आणखी 2 दिवस 4 दिवसाची मुदत वाढवण्यापेक्षा कागदपत्र नाही आहेत, काही दस्तावेज नाही आहेत, काही पुरावे नाही आहेत, ज्याला अध्यादेश जर काढायचा म्हणलं तर सपोर्ट पाहिजे. असं परत मंत्रिमंडळामध्ये सचिव, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री म्हणू नये. म्हणून दिलेल्या 4 दिवसाचा जो वेळ आहे आम्ही तुम्हाला अधिकृत त्या वेळेच्या पहिल्याच दिवशी जर तुम्हाला कागदपत्र मराठा समाजाला सरसकट महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला जात प्रमाणपत्र देण्यासाठी पुराव्याअभावी जर ते त्याला वेळ लागणार असेल तर माननीय राज्य सरकारला आणि समितीला एका दिवसात तुम्हाला अध्यादेश GR काढता येईल एवढे पुरावे आम्ही आत्ता आपल्याला द्यायला तयार आहोत. सरकारनं या ठिकाणी यावं, परंतु आता कारणं सांगूनही 4 दिवसात होणार नाही. मराठवाड्याच्या आरक्षणासाठीचे ही कागदपत्र आहेत. संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाजाला सरसकट आरक्षण देता येईल, अध्यादेश काढता येईल एवढे पुरावे आमच्याकडे आहेत, माझ्याकडे आहेत, घरी पण आहेत आणि इथं पण आहेत. आम्ही समितीकडे देण्याचं ठरवलं. अमूल्य वेळ वायाला घालायचा नाही. 4 दिवसाचा सरकारचा अमूल्य वेळ जनतेच्या कामाला यावा, वायाला जाऊ नये म्हणून आम्हीच त्यांना जर नसतील तर पुरावे द्यायला तयार आहोत. सरकारनं यावं, पुरावे घेऊन जावेत, म्हणजे पुढचे आणखीन 2-3 दिवस सरकारचे वाचतील, सरकार समाजाचं जनतेचं काम करायला रिकामं होईल. एक दिवसात अध्यादेश निघल एवढे कायदेशीर पुरावे त्यांना आपण देण्यास तयार आहोत. तुमच्या समोर हैदराबादपासूनचे सगळे डॉक्युमेंट आपण आणलेले आहेत, आपल्याकडे घरी पण आहेत, फक्त ते आणायला गेलो नाही, ते आल्याच्या नंतर देऊया. हे पूर्णचे पूर्ण आम्ही त्यांना द्यायला तयार आहोत. आणखीन यापेक्षाही जास्तीचे पुरावे आहे की जाताना ते जितके त्यांना सपोर्टला लागतील तितके आहेत. म्हणजे त्यांना जर रिक्षा भरून पाहिजे असले तर तितके पण आहेत, त्यांना एखादं टिपर लागत असेल भरून तर तितके पण आहेत. आणि त्यांना मनातून निर्णय घ्यायचा इच्छाशक्ती झाली तर ह्या एकाही कागदात होऊ शकतात. फक्त म्हणून सरकारला आता आमची विनंती आहे, तुमचा वेळ वायाला जायला नको. 4 दिवसाचा वेळ हा खूप मोठा वेळ आहे. तुम्हाला सगळ्या जनतेचं काम करायचं आहे आणि आम्हालाही तुम्हाला वेठीस धरायचं नाही. परत तुम्हाला असं म्हणता येणार नाही की आता विधानसभा नाही. हे कागद विधानसभा जरी नसली, हे कागद आम्ही देतो, हे राज्यपालाची परवानगी घेऊन आपण वटहुकूम काढू शकता. विधानसभा नसली तरीही इतके कायदेशीर पुरावे आम्ही तुम्हाला देत आहोत. आता सरकारनं 1 महिन्याची मुदत मागण्याची आवश्यकता नाही आणि 4 दिवसाची सुद्धा नाही. एका दिवसात राज्यपालांची परवानगी घेऊन आपण विधानसभा नसल्याकारणानं आपण त्यांची परवानगी घेऊन वटहुकूम काढू शकता. आता 5 वर्ष तुम्हाला समितीवरती काम करण्याची सुद्धा आवश्यकता नाही, महिनाभर सुद्धा नाही. आणि तुम्ही आत्ताही आले तरी उद्या संध्याकाळपर्यंत वटहुकूम निघल. इतके पुरावे आहेत आणि तितके तज्ज्ञ सुद्धा मी तुमच्यासोबत पाठवायला तयार आहे. महाराष्ट्र राज्यातील जनतेला प्रामाणिक मतानं सांगतो, आता आपण तज्ज्ञही द्यायला तयार आहेत, आता आपण पुरावेही द्यायला तयार आहेत. आता सरकारनं वेळ मागू नये. आता आपल्या आंदोलनाची चूक नाही हे महाराष्ट्रातल्या जनतेने समजून घ्यावं. महाराष्ट्रातल्या जनतेला पुन्हा पुन्हा आवाहन करून सांगतो की आपण सरकारला पुरावे द्यायला तयार आहोत, त्यांना कुंकड फिरण्याची गरज नाही. दुसरं, कायद्याच्या चौकटीत टिकवण्यासाठी आपण त्यांना तज्ज्ञ द्यायला तयार आहोत. क्रमांक 3, आता विधानसभा नसल्यानं राज्यपालांची परवानगी घेऊन एखादा कायदा बनवण्याचा राज्य सरकारला अधिकार आहे. राज्य सरकार राज्यपालांची परवानगी घेऊन वटहुकूम जारी करू शकतो. महाराष्ट्राच्या जनतेसमोर आणि माननीय मुख्यमंत्र्यांच्या समोर आम्ही तुम्हाला विनंतीपूर्वक हे आमंत्रण दिलेलं आहे.